सोलापुरातील जे व्ही शेट्टी यांच्या सुंदर घरगुती गणेश मूर्तींना प्रचंड मागणी असून पेणसह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा यासारख्या परराज्यात साठ टक्के मूर्ती विक्रीसाठी जातात.
सोलापुरातील मूर्तिकारांची ख्याती सर्वदूर पसरली असून सार्वजनिक मंडळांसाठी भव्य दिव्य मूर्तींसाठी सोलापूर प्रसिद्ध आहे. परराज्यातील अनेक मंडळं सोलापुरातील मूर्तींनाच पसंती देतात. त्याचप्रमाणे जे व्ही शेट्टी यांनी तयार केलेल्या घरगुती गणेश मूर्तींना देखील आंध्र, तेलंगणा आणि कर्नाटकातून चांगली मागणी आहे. शेट्टी यांची तिसरी पिढी गणेश मूर्ती बनवण्याच्या कामात असून महाराष्ट्र राज्यातील पेण येथील गणेश मूर्तींना देशभरातून मागणी असते. तेथील मूर्ती सुबक आणि सुंदर असतात. मात्र शेट्टी यांनी बनवलेल्या मूर्ती पेणमध्ये देखील जातात. हे सोलापूरसाठी अभिमानास्पद आहे. शेट्टी यांनी बनवलेल्या मूर्ती या शास्त्रोक्त पद्धतीनं तयार केल्या जातात. त्यांच्याकडं जवळपास सत्तर प्रकारच्या वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण बाप्पांच्या मूर्ती असून यामध्ये दगडूशेठ, लालबाग, मोरेश्वर, लड्डू गणपती यासह इतर अनेक प्रकारांचा समावेश आहे. दरवर्षी दिवाळीनंतर गणेश मूर्ती बनवण्याचं काम सुरू होतं. गणेशोत्सवापर्यंत हे काम सुरू राहतं. गणेशोत्सव अवघ्या दहा दिवसांवर आल्यानं शेट्टी यांची लगबग वेगानं सुरू असून मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्याचं काम सध्या सुरू आहे. शेट्टी हे सात हजार गणेश मूर्ती बनवतात. सर्व मूर्तींची विक्री होते अशी माहिती रघुनाथ शेट्टी यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना दिली.
सत्तर वर्ष झालं मी बिझनेस चालू आहे गणपतीचा, वडीलपासून चालू आहे काम. या वर्षी कमी सत्तर व्हरायटी केलेल्या व्हरायटी आहेत आणि भरपूर म्हणलं तर आपलं दगडूशेठ, सुभाष आणि दोन पाय समोर अंजूर, कसबा गणपती आहे आणि दगडूशेठमध्ये पाच सहा व्हरायटी आहेत. भरपूर म्हणलं तर भरपूर प्रकार आहेत. चांगलं आहे पाच या वर्षी चांगलं आहे ते आणि प्रोग्रेस बी चांगला आहे त्याचा. मेन म्हणलं तर पेनला आणि पुण्यामध्ये आणि कोल्हापूर आणि विजापूर, हैदराबाद आणि बेंगलोर पर्यंत आपला माल जाणार इथून सोलापूर. पेनला म्हणलं तर कोटिंगचा माल जास्त मागणी आहे. हा, यावर्षी बी तसं दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी आपलं दोनशे तीनशे गणपती असतात. म्हणजे दोनशे कंपल्सरी आमचं कोटिंगचं मागणी यामुळे तिथं कोटिंग भेटत नाही गणपती, इथून मागणी आहे त्यांचं पेनला. थोडं काय नाही, एक दहा टक्के वाढणार, दहा टक्के चांगलं आहे, पशीचा चांगलं आहे, लोक चांगले आहे. सायन्स पासून ते अडीच फूट पर्यंत आपलं गणपती बनवणार. आपलं दगडूशेठ आणि सुभाष हे दोन्ही मागणी कंटिन्यू असणार, कधी कमी होत नाही त्याचं. हा, शंभर टक्के इथे येऊन आपलं बुकिंग करून जाणार सगळ्या शहरात, पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन लोक खेड्यागाव पण येणार आहेत, येऊन बुकिंग करणार.
परराज्यांमध्येच नव्हे तर सोलापूर शहरातून देखील चांगली मागणी असून बुकिंग सुरू झाल्याचं ते म्हणाले.